शिनोळीतील मॅरेथॉन स्पर्धेत मदने बांडगे विजेते. सोपानकाका उत्सवानिमित्त शिनोळी येथे आयोजित मॅरेथॉन स्पर्धेत पुरुष गटात कुमार मदने याने तर महिला गटात स्वरांजली बांडगे विजेते ठरले. दोनशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. उद्घाटन माजी सैनिक राजू मनोळकर, उद्योजक दत्ता पाटील, केतन खांडेकर, प्रवीण पाटील, कार्तिक गावडे, प्रशांत पाटील, शिवाजी खांडेकर, विष्णू करटे यांच्या उपस्थितीत झाले. पुरुष गटात महादेव कोळेकर, ऋतिक वर्मा यांनी तर महिला गटात जान्हवी मोहनकेकर, प्रतीक्षा कुरबुर यांच्या विजेत्यांना गौरविण्यात आले. सोळा वर्षे वयोगटात मोहन पाटील हाजगोळी, फाल्गुनी पाटील, वेदांत कुपेकर यांनीही यश मिळविले. तत्पूर्वी प्रास्ताविक गजानन पाटील यांनी तर स्वागत मयूर खांडेकर यांनी केले. केदारी रेडेकर फाउंडेशनकडून रुग्णवाहिका व प्रथमोपचाराची सोय करण्यात आली होती. यासाठी शिंदे सेनेचे उपजिल्हा प्रमुख अनिरुद्ध रेडेकर यांचे विशेष सहकार्य मिळाले. यावेळी विक्रम करटे, गौतम पाटील, नितीन पाटील, निलेश करटे, श्रीधर पाटील, पुंडलिक ओऊळकर, अजय पाटील, रितेश पाटील, गुरुप्रसाद तरवाळ, अनिकेत बोकमुरकर यांनी विशेष परिश्रम घेतले.